खटा खटा.
हो,
असं.
आपण जायचा प्रयत्न करतो, आपण अर्ध्यात गेलो, जोरात जर लोंढा आला तर काय?
मी खडकदेवळा येथील ग्रामपंचायत सदस्य व माजी सरपंच ह्या ठिकाणी हिवरा नदीच्या किनारे मी फरशीच्या फरशीवर उभा असून सदर गाव हे आमचं धरणाच्या खाली असल्यामुळे म आणि शिवाय डोंगराळ भागापासून दहा ते बारा किलोमीटरवर आमच्या गावाहून जी नदी हिवरा प्रकल्पाची जी वाहून जाते त्या नदीला वेळोवेळी पावसाळ्यात पूर येऊन त्या नदीवर जी बांधलेली फरशी आहे ती निष्कृत पद्धतीची असून तिला वेळोवेळी गड्डे पडतात आणि तांत्रिक स्वरूपाची तिच्यावर डागडुगी होत असून त्यामुळे ते पावसाच्या पुरामुळे ती काही डागडुगी टिकत नाही. तर या ठिकाणी आम्हाला म म ते पलीकडच्या गावात हायस्कूल असून त्या ठिकाणी खडकदेवळा खुर्द, डोंगरगाव येथील मुलं त्या शाळेत जातात व नदीला भरतीवर पाणी असल्यामुळे मुलांच्या जीविताला ज जा ये करण्यासाठी जो धोका असतो तर ह्या याची शासनाने दखल घ्यावी आणि आम्हाला व या ठिकाणी म मी मागेसुद्धा निवेदन पूर आलेला असताना दिलेलं असून की लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष घेऊन बा आमच्या गावासाठी दोघं तिघं गावांसाठी ये जा करण्यासाठी मोठा पूल बांधून मिळावा या याची दखल लोकप्रतिनिधींनी घ्यावी.
मी युवा नेते बापू पाटील, खडकदेवळा. खडकदेवळा या भागामध्ये हिवरा माध्यम प्रकल्प आहे. या प्रकल्पावर पाडपट्टी भागामध्ये अतिमुसळधार पाऊस झाल्याने या पाडपट्टी भागात जो पाऊस झालेला आहे या पाण्यामुळे जो हिवरा नदीवर जो फडची पूल आहे या फडची पुलावर अति मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमुळे शालेय विद्यार्थ्यांना येण्या जाण्यास मोठी अडचण निर्माण होते. या अडचणीमुळे प्रशासनाने या ठिकाणी त्वरित लक्ष देऊन किंवा लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन हा पूल उंच व चांगल्या दर्जाचा बांधून द्यावा, या ठिकाणी मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो.
मी खडकदेवळा खुर्द सुदाम वसंत वाघ, खडकदेवळा खुर्द गावाचा महिला सरपंच उषा सुदाम वाघ यांचे पती. आज आमच्या गावामध्ये दोघे गावांना जोडणारा पूल हिवरा नदीवरील हा प्रत्येक पावसाळ्यात कायमस्वरूपी डोंगरगावचे विद्यार्थी असो, खडकदेवळा खुर्द, बुद्रुक या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी कायम अडचणीचा ठरतो व पुलावरून सतत चार चार पाच पाच दिवस पाणी चालून संपर्क तुटतो व अशा परिस्थितीत शाळा आपली शाळेत जाताना आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येत असताना सुद्धा विद्यार्थी त्या पुलावून जाण्याचा प्रयत्न करतात, पण विद्यार्थ्यांना असो किंवा आम जनतेसाठी ते कसरी कसरीचं ठरतं व जीव जीवितास धोका होईल अशी ती परिस्थिती उद्भवते. आज आम्ही पाचोरा तालुक्याचे लोकप्रतिनिधी मान्य आमदार किशोरआप्पा पाटील यांना स्वतः खडकदेवळा खुर्दचे सरपंच, खडकदेवळा बुद्रुकचे सरपंच व डोंगरगावचे सरपंच आम्ही तिघांनीही ग्रामपंचायतीतर्फे ठराव करून निवेदनं दिलेले आहेत. आप्पांनी सुद्धा आम्हाला शब्द दिलेला आहे की हे खूप गरजेचं आहे, त्यांनी मनावर धरलेलं आहे आणि हा रोड आज पुढे बजेटमध्ये टाकलेला आहे व पुलाचंही काम आपण चांगल्या दर्जाचं उंच करून हा कायमस्वरूपीच प्रश्न सोडवू असा त्यांनी शब्द दिला आहे. परंतु आम्ही बँडच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता ते आम्हाला मदत करतात, परंतु ती जी डागडुजी असते, गड्डे पडलेले फरशीवर, त्याच्यावर मुरुम टाकून ती तात्पुरती केल्या जाते, परंतु अशी डागडुजी न.